Narendra Modi काठावर आहेत. महाराष्ट्र, कर्नाटक, राजस्थान, उत्तर प्रदेश या चार राज्यातनं भाजपला मेजर फटका बसतोय. कुठे पाच तर कुठे दहा जागांचा फटका भाजपला बसेल आणि भाजप काठावर येईल असं योगेंद्र यादवांचं म्हणणं आहे. ते जागांचा अंतिम आकडा ठामपणे सांगत नसले तरी मी जिथं जिथं फिरलोय तिथल्या भाजपचा वोटर असलेल्या पाच पैकी एकाचं मत हे विरोधात जात आहे. त्यामुळे एकूण वोट शेअर ढासळून भाजप काठावर जाऊ शकतं असं योगेंद्र यादवांचं म्हणणं आहे. मात्र दुसरीकडं prashant kishor यांनी भाजपच सत्तेत येणार आहे, पुन्हा मोदीच सत्तेत येणार आणि ते देखील पहिल्यापेक्षा जास्त आघाडीने येणार अशा प्रकारचं वक्तव्य केलंय. पण ज्याप्रमाणे योगेंद्र यादवांनी आपल्या म्हणण्याला कारणं दिली होती तशीच कारणं prashant kishor यांनी सुद्धा दिलेली आहेत. एका बाजूला सोशल मीडियावरून वातावरण फिरलंय अशी चर्चा होतीये तर दुसऱ्या बाजूला prashant kishor यांच्यासारख्या व्यक्तीने मोदीच येणार म्हणून दावा केलेला आहे. साहजिकच prashant kishor नेमकं असं का म्हणतायत, कोणत्या आधारावर म्हणतायत, ते कोणती आकडेवारी धरतायत ते आपल्याला समजून घ्यावं लागेल. येणार तर मोदीच असा दावा prashant kishor कोणत्या आधारावर करतायत समजून घेऊयात या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय bolbhidu. Prashant Kishor यांचं म्हणणं समजून घेण्यासाठी भाजपच्या एकूण जागा आणि prashant kishor यांनी केलेली त्याची विभागणी आपल्याला समजून घ्यावी लागेल. त्यासाठी स्क्रीनवर दिसणारा हा नकाशा बघा. भारताच्या एकूण नकाशात पूर्व आणि पश्चिम भागाला विभागणारी एक तिरकी रेष आखली तर पश्चिमेकडे युपी, राजस्थान, मध्य प्रदेश, गुजरात, महाराष्ट्र, कर्नाटक ही सहा महत्वाची राज्य येतात. यासोबत पंजाब आणि हरियाणा अशी वरच्या टप्प्यातली राज्य येतात. तर पूर्वेला बिहार, पश्चिम बंगाल, छत्तीसगड, झारखंड, आंध्र प्रदेश, तेलंगणा, तामिळनाडू आणि केरळ अशी राज्य येतात. आता prashant kishor यांच्या मते पश्चिमेकडून भाजप कमकुवत होतीये पण इतकी सुद्धा नाहीये, ज्यामुळे भाजपच्या मोठ्या प्रमाणात जागा कमी होतील आणि पूर्वेकडे भाजप मजबूत होतीये, ज्यामुळे ते पूर्वेकडून पश्चिमेची वजाबाकी भरून काढतील. आता हेच गणित जरा विस्ताराने समजून घेऊयात. पश्चिमेकडे किंवा उत्तरेकडे असणारी प्रमुख राज्य म्हणजे उत्तर प्रदेश, राजस्थान, मध्य प्रदेश, गुजरात, कर्नाटक आणि महाराष्ट्र. आता या सहा राज्यात एकूण लोकसभेच्या तब्बल दोनशे छत्तीस जागा येतात. या दोनशे छत्तीस पैकी गेल्या वेळी भाजपने एकशे अठ्ठ्याऐंशी जागा जिंकल्या होत्या. यामध्ये युपीतनं भाजपकडे ऐंशी पैकी बासष्ट, राजस्थानात पंचवीस पैकी चोवीस, मध्य प्रदेशात एकोणतीस पैकी अठ्ठावीस, गुजरातमध्ये सव्वीस पैकी सव्वीस, महाराष्ट्रात अठ्ठेचाळीस पैकी तेवीस, कर्नाटकात अठ्ठावीस पैकी पंचवीस जागा होत्या. आता या सहा राज्यातनं भाजपला फटका बसेल असं सांगण्यात येतंय, पण किती आणि कसा या गणितात भाजपचा लॉस हा लपलेला दिसतो. आता उदाहरणासाठी सुरुवात युपी पासून करूयात. उत्तर प्रदेशातनं भाजपला फटका बसेल असं सांगण्यात येतंय. योगेंद्र यादवांनी भाजप साठच्या खाली जाईल, पन्नास पर्यंत जाईल असं सांगितलंय. आणि याचं कारण सांगताना दर पाचव्या माणसापैकी एक जण भाजपला सोडून जातोय, आपण जिथे जिथे फिरतो तिथं तिथं मोदींबाबत नाराजी आहे असं बोललं जातंय असं सुद्धा यादवांनी सांगितलंय.
पण prashant kishor यांचं मत या बाबतीत वेगळं आहे. ते सांगतात की दोन हजार एकोणीस साली भाजपचा वोट शेअर अडतीस टक्केच होता, म्हणजे भाजपच्या विरोधात असलेलं मतदान एकूण बासष्ट टक्के इतकं आहे. अर्थात हा दाखला देताना prashant kishor यांचं म्हणणं असं आहे की हा मोदी विरोधात असणारा बासष्ट टक्क्यांचा वोट शेअर कोणत्या एका पार्टीचा नाहीये, तो विभागलेला आहे, तसाच तो नोटाचा सुद्धा आहे. मात्र जेव्हा ग्राउंडवरनं लोकांची मतं घेतली जात आहेत तेव्हा दहा पैकी सहा ते सात लोक मोदींच्या विरोधात नाराजी दाखवत असतील तरी त्याचा मोठा फटका भाजपला बसणार नाही. prashant kishor यांच्या मते ही संख्या आठ ते नऊ पर्यंत जातीये का, तर नाही. आता दुसरी गोष्ट, ते राज्यवार पश्चिमेचं गणित मांडतायत, म्हणजे युपीतनं मोठा फटका बसेल असं बोललं जातं. त्यावरती बोलताना prashant kishor सांगतायत की ऑलरेडी ऐंशी पैकी भाजप बासष्ट जागांवर आहे, म्हणजे अठरा जागा आज भाजपकडे नाहीयेत. आता या अठरा जागा कायम ठेवून किती जागांवर फटका बसतोय याचा विचार होत नाहीये. आता महाराष्ट्राच्या बाबतीत बोलायचं तर महाराष्ट्रात भाजपच्या तेवीस जागाच आहेत, बाकीची लढाई शिंदे विरुद्ध ठाकरे, पवार विरुद्ध पवार अशी चालू आहे. अशा वेळी भाजपला आपल्या हातात असणाऱ्या तेवीस जागाच राखायच्या. हा आकडा धरूनच भाजप केंद्रात तीनशे तीनच्या बहुमतात आहे. योगेंद्र यादवांच्या सांगण्याप्रमाणे इथनं भाजप प्रत्येक राज्यातनं पाच ते दहा जागांनी कमी झाली तरी ती दोनशे अडुसष्ट जागांपर्यंत येते. याच गोष्टींचा प्रतिवाद करताना prashant kishor म्हणतायत की हीच मोदींची रणनीती आहे. दोन हजार चौदाच्या निवडणुकीत मोदींनी दोनशे अडुसष्ट जागा घेतल्या असत्या तर ती मोदींची आंधी म्हणून पाहिलं गेलं असतं, पण चोवीस साली इतक्याच जागा असतील तर मोदी संपले अशी चर्चा होते. पण बहुमताचा आकडा तर मोदीच पार करतात. त्याचं कारण त्यांनी रणनीती आखून बेसलाईन चारशे वर खेचून घेतलीय, ज्यामुळे चर्चा ही आता कमी बहुमताची होतीये. हे नरेटिव्ह सेट करण्यात मोदी यशस्वी ठरले. त्यामुळे दोनशे अडुसष्टच्या चर्चा होत असतील तर सरकार हे नरेंद्र मोदींचंच होणार आहे असं prashant kishor यांचं म्हणणं आहे. आता याच मुद्द्याचा आधार धरून prashant kishor असंही म्हणतायत की अनेक जण सांगतायत की आमच्या राजस्थानमध्ये पाच जागा नेक टू नेक आहेत, त्या रेसमध्ये आहेत. महाराष्ट्रात अमुक जागा रेसमध्ये, मात्र रेसमध्ये असणं आणि जिंकणं यात फरक आहे. चर्चा ही नेक टू नेक फाईटची होतीये आणि काँग्रेस त्यालाच आपला विजय मानायला लागलीये. मुळात या जागांवर असणारा फरक आणि लढतीत येणं ही गोष्ट वेगळी आहे आणि विजय मिळवणं ही गोष्ट वेगळी आहे. महाराष्ट्रात महाविकास आघाडी लढतीत आली, पंचवीस ते तीस जागांचा दावा करू लागलीये, पण नेक टू नेक झालेल्या फाईटलाच काँग्रेस आपला विजय समजू लागलेली आहे. आपण महाराष्ट्राचं गणित पाहिलं तर भाजपसाठी नागपूर किंवा उत्तर मुंबई अशा जागा दिसतात जिथं भाजपचं लीड कमी होईल पण भाजपच जिंकेल असं ठामपणे बोललं जातं. या उलट महाविकास आघाडीची एकही जागा अशी नाहीये जिथं महाविकास आघाडीच्याच उमेदवाराचा एकतर्फी विजय होणार आहे असं सांगितलं जात आहे. थोडक्यात काय तर ज्या महत्वाच्या पश्चिम आणि उत्तर भारतातल्या राज्यातनं भाजपला मोठा फटका बसेल असं सांगितलं जात आहे ते prashant kishor यांना मान्य नाहीये. पण जो काही फटका बसेल ते पूर्वेकडून भरून काढलं जाईल असं सुद्धा ते सांगताना दिसतायत.
आता जाऊयात आपल्या पुढच्या मुद्द्याकडे, ते म्हणजे पूर्वेच्या राज्यांचं गणित आपण बघणार आहोत. बिहार, पश्चिम बंगाल, झारखंड, छत्तीसगड, ओडिसा, आंध्र प्रदेश, तेलंगणा, तामिळनाडू आणि केरळ अशा नऊ राज्यात मिळून एकूण लोकसभेच्या दोनशे एकोणतीस जागा आहेत. यात भाजपच्या बिहारमध्ये चाळीस पैकी सतरा आहेत, पश्चिम बंगालमध्ये बेचाळीस पैकी अठरा आहेत, झारखंडमध्ये चौदा पैकी अकरा आहेत, छत्तीसगडमध्ये अकरा पैकी नऊ आहेत, ओडिसामध्ये एकवीस पैकी आठ, तेलंगणात सतरा पैकी चार, आंध्रामध्ये पंचवीस पैकी शून्य, तामिळनाडूत एकोणचाळीस पैकी शून्य आणि केरळात वीस पैकी शून्य जागा भाजपच्या आहेत. या दोनशे एकोणतीस पैकी भाजपकडे फक्त सदुसष्ट जागा आहेत, तरी भाजप केंद्रामध्ये तीनशे तीन जागा मिळवून सत्तेत होतं. आता या पूर्वेकडच्या राज्यामधनं प्रशांत किशोर यांच्यामध्ये पश्चिम बंगालमध्ये भाजप चांगली कामगिरी करत आहे. ओडिसा, तेलंगणा, आंध्र अशा ठिकाणांवरनं भाजप प्लस मध्ये जात आहे. अर्थात पश्चिम आणि उत्तर भागात मोठ्या संख्येने जागा कमी होण्याचं लक्षण दिसत नाही, तर दुसऱ्या बाजूला पूर्वेकडच्या राज्यातनं जागा भरून काढण्याची भाजपकडे क्षमता आहे. त्यामुळेच मोदी आपला बहुमताचा आकडा सहज पार करताना दिसतायत असं प्रशांत किशोर यांचं म्हणणं आहे. आता फक्त पूर्व पश्चिमची विभागणी करूनच दावा खरा आहे असं मांडण्याचा ते प्रयत्न करतायत का, तर तसंही नाहीये. ते तीन प्रमुख प्रश्न विचारताना दिसतायत. त्यातला पहिला प्रश्न, मोदींच्या विरोधात तुम्हाला राग दिसतोय का? दुसरा प्रश्न, मोदींना हटवायचंच आहे असं लोकांनी ठरवलेलं आहे का? आणि तिसरा प्रश्न तो म्हणजे राहुल गांधी किंवा इतर कोणाला आणायचंच आहे असं लोकांनी ठरवलंय का? आता या प्रश्नांची सविस्तर मांडणी करताना प्रशांत किशोर सांगतायत की मोदींच्या विरोधात डिसअपॉइंटमेंट दिसेल पण राग दिसत नाहीये. जोपर्यंत लोकांच्या मनात राग निर्माण होत नाही तोपर्यंत लोक विरोधात मतांमध्ये कन्व्हर्ट होत नाहीत. मोदींच्या विरोधात डिसअपॉइंटमेंट जरूर आहे पण मोदींच्या विरोधाची वेव कुठंच नाहीये. दुसरीकडं दोन हजार चौदा प्रमाणे मोदींना आणायचंच आहे अशी जी वेव आपल्याला दिसत होती तशी आता विरोधी पक्षाने तयार केली आहे का, तर ती सुद्धा दिसत नाहीये असं प्रशांत किशोर यांचं म्हणणं आहे. आता हे गणित मांडताना ते भाजपला मिळालेल्या अडतीस टक्के मतदानाचं गणित देखील चार लेअरमध्ये मांडताना दिसत आहेत. पहिल्या लेअरमध्ये भाजप आणि मोदींचा पक्का समर्थक आहे, जो हिंदुत्ववादी आहे, जो हिंदुत्वासाठी राम मंदिरासाठी मतदान करतोय, जो राम मंदिरासारख्या मुद्द्यावरनं कायम ठेवलेला गेलाय. आता या लेअर बाबत सांगताना प्रशांत किशोर म्हणतात की दिल्लीत असणारा मीडिया आता ग्राउंडवर जाऊन विचारतोय की राम मंदिराची कुठे लाटच दिसत नाहीये, तो निवडणुकीचा मुद्दा दिसतच नाहीये. पण हा मुद्दा भाजपला एक्स्ट्राचं एकही मत देत नव्हता. राम मंदिर हा मुद्दा मुळात भाजपच्या पहिल्या लेअरमध्ये असणारी त्यांचीच मतं हा पक्की करणारा होता. त्यामुळे या लेअरची मतं भाजपपासनं दुरावलेली नाहीयेत असं त्यांचं म्हणणं आहे. आता दुसऱ्या लेअरमध्ये येतात ते राष्ट्रप्रथम, राष्ट्रभक्ती या नव्या संकल्पनेतनं मोदींसोबत जोडलेले मतदार. प्रशांत किशोर यांच्या मते विश्वगुरू भारत, आंतरराष्ट्रीय पातळ्यांवर झालेली भारताची प्रतिमा आणि त्यांचा प्रचार यामुळे या लेअरमध्ये मतदारांची संख्या वाढली आहे. तिसऱ्या लेअरमध्ये येतात ते अर्थात लाभार्थी. चला पाच किलो रेशन तर मिळतंय, वर्षाला काही ना काही होईना सहा हजार तर मिळाले, या मतदारांमध्ये तितकं अनरेस्ट नाहीये.
चला, पर्याय नाहीये म्हणून मोदींना मतदान करू असं वातावरण या लेअरमध्ये आहे असं प्रशांत किशोर सांगतात. आता येतो तो चौथा लेअर, तो म्हणजे फ्लोटिंग वोटर्सचा, जो भाजपसोबत मोदी ब्रँडमुळे मोठ्या प्रमाणात जोडला गेला. ज्यांना मोदींचं हिंदुत्वावरती बोलणं, मंगळसूत्राचा विषय काढणं पटत नाहीये, पंतप्रधान पदावरच्या व्यक्तीला असं स्टेटमेंट शोभत नाही असं या लेअरचं म्हणणं आहे. प्रशांत किशोर यांच्या मते नक्कीच या मतदारांमध्ये गॅप पडेल, पण तो इतकाही पडणार नाही की मोदींपासून हा मतदार दुरावला जाईल, कारण या वर्गाला पर्याय देण्यात इंडिया आघाडीला यश आलेलं नाहीये. नेमकं नरेटिव्ह सेट करण्यात यश आलेलं नसल्यानं मोदींवरची नाराजी दाखवली तरी हा मतदार ब्रँड मोदींसोबत कनेक्ट असलेला दिसेल. आता या लेअरमधील मतदारांना आकर्षित करण्यासाठी इंडिया आघाडी फसल्याचं देखील ते सांगतायत. जून दोन हजार तेवीस साली बँगलोरमध्ये झालेल्या बैठकीनंतर जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत इंडिया आघाडीने काहीच न केल्याचं ते सांगतात. नियोजन करत असताना झालेली मारामारी, एकत्रित जाहीरनामा करण्यात आलेलं अपयश अशा अनेक गोष्टींवर बोट ठेवून इंडिया आघाडी शेवटच्या काळात भाजप बॅकफुटवर पडेल तर जागा वाटप कसं होईल यातच गुंतून राहिल्याचं प्रशांत किशोर यांचं म्हणणं आहे. त्यामुळे इंडिया आघाडीला वोट कन्व्हर्ट करणं अशक्य ठरू शकतं असा देखील दावा प्रशांत किशोर करताना दिसतायत. आता थोडक्यात पाहायचं झालं तर पश्चिमेकडून फटका बसेल असं बोललं जातंय, तर इथं नेक टू नेक फाईटला जिंकल्या असं म्हटलं जातंय. जो काही फटका बसेल तो भाजपला थेटपणे कमी असेल, तो फटका पूर्वेकडून भरून निघेल. सोबतच पब्लिकमध्ये जे वातावरण बदलल्याची चर्चा आहे ती मीडियाला धक्का वाटतेय, कारण वातावरण असंच होतं. सदोतीस ते अडतीस टक्के वोट शेअर मोदींकडे होता, जो आजही आहे. त्यामुळे पब्लिकमध्ये गेल्यानंतर अचानक मोदींच्या विरोधातली भाषा ऐकून विरोधक नसल्याची जाणीव झालेल्या मीडियाला विरोधक आहेत असं वाटू लागलंय असं प्रशांत किशोर सांगतायत. तूर्तास तरी प्रशांत किशोर यांच्या मते येणार तर मोदीच. तुम्हाला काय वाटतं, प्रशांत किशोर यांचं म्हणणं कितपत बरोबर आहे आणि ते कितपत खरं ठरेल? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच राजकीय घडामोडी विस्ताराने पाहण्यासाठी BolBhiduचं युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.